हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Komal Shere Diaries. तर आज आपण बघणार आहोत काळ्या चण्यापासून अतिशय वेगळी अशी रेसिपी, ज्याचं नाव आहे चना मसाला. खूप छान चना मसाला हा तयार होतो. रेस्टॉरंट सारखा जसा हॉटेलमध्ये मिळतो तसा आपण घरी बनवणार आहोत. तर इथे मी एक वाटी काळे चणे घेतले आहे. त्याला मी ओव्हरनाईट सोक करून ठेवलं होतं. आता व्यवस्थित चणे आपले भिजलेले आहेत. आता आपण याला बॉईल करून घेणार आहोत. तर बॉईल करण्यासाठी मी इथे कुकर घेतलेला आहे आणि चणे मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे आणि चणे आपण आता कुकरमध्ये टाकूया. चणे आपण जेव्हा कुकरमध्ये शिजवतो तेव्हा ते मऊ शिजतात. त्यानंतर मी यामध्ये पाणी टाकणार आहे. तर मी इथे 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. जेवढे चणे आपले भिजतील आणि थोडंसं पाणी वरती राहील. त्यानंतर चवीनुसार आपण मीठ यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि थोडासा 2 चिमूटभर मी इथे खाण्याचा सोडा घेतला आहे, जेणेकरून आपले चणे लवकर शिजतील आणि एकदम सॉफ्ट होतील आणि नरम पडतील. तर आता कुकरचं झाकण लावून मी घेतलेलं आहे आणि कुकर आता गॅसवर आपण ठेवून देणार आहोत. जोपर्यंत आपले चणे व्यवस्थित शिजत आहेत तोपर्यंत आपण चण्यासाठी मसाला काढून घेऊया. तर मी इथे मिक्सरच्या भांड्यात लसूण आणि अद्रक इथे टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी 2 हिरव्या मिरच्या इथे वापरलेल्या आहे. हिरव्या मिरच्या मी इथे कमीच वापरत आहे, कारण की आपण यामध्ये नंतर लाल मसालासुद्धा आपण यामध्ये ॲड करणार आहोत. आणि थोडंसं खोबरं मी इथे कट करून घेतलेलं आहे आणि इथे 2 मोठ्या साईजचे कांदे मी असे मोठे जाडसर कट करून घेतलेले आहे. तेही मिक्सरच्या भांड्यात टाकून आपण आता व्यवस्थित याची बारीक पेस्ट करून घेणार आहोत. आता कांद्याचा मसाला आपला इथे व्यवस्थित बारीक झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता कढईमध्ये मी टाकलेले आहे 2 ते 3 मोठे पळा तेल मी इथे वापरलेलं आहे. त्यानंतर तेल तापलं की त्यामध्ये आपण टाकूया जिरं. जिरं चांगलं तडतडलं की त्यामध्ये आपण टाकूया दालचिनीचा मोठा तुकडा, थोडेसे लवंग आणि तमालपत्र मी इथे वापरलेलं आहे. थोडासा गरम मसाला आपण यामध्ये टाकणार आहोत, त्याच्यामुळे आपली चणा मसाल्याची चव अजून वाढणार आहे. सगळा मसाला व्यवस्थित तेलामध्ये परतला गेला की यामध्ये आपण जे खोबऱ्याचं आणि कांद्याचं वाटण केलं होतं ते आपण तेलामध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित तेलामध्ये मंद आचेवर आपण याला तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत.
जेवढा मसाला चांगला तेलामध्ये फ्राय होतो तशी त्याची चव आपल्या भाजीमध्ये उतरते. तर मंद आचेवर 10 ते 15 मिनटं मी व्यवस्थित आपला कांदा परतून घेणार आहे, जेणेकरून आपला कांद्याचा कच्चापणा निघून जाईल. आता हळूहळू आपल्या कांद्याचा कलर आता बदलायला लागलेला आहे आणि आता इथे आपला कांदा व्यवस्थित परतून झाला आहे. तुम्ही बघू शकता कांद्याने आता तेलही सोडलेलं आहे आणि व्यवस्थित असा ब्राऊन कलर आपल्या मसाल्याला आला आहे. त्यानंतर मी यामध्ये टाकणार आहे, मी 2 छोटे टमाटे इथे वापरलेले आहे आणि टोमॅटो मिक्सरमधून मी अशी बारीक प्युरी करून घेतलेली आहे. तीही आपण आता कढईमध्ये टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित तिचा कच्चापणा जाईपर्यंत आपण याला परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी टाकलेलं आहे चवीनुसार मीठ. मीठ आपण जरा जपूनच टाकायचं आहे, कारण की आपण चण्यामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे शिजण्यासाठी, त्यामुळे मसाल्यापुरतंच आपण यामध्ये मीठ घालूया. त्यानंतर मी इथे मोठा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर वापरलेली आहे. 1 चमचा आपली साधी तिखट मिरची पावडर मी इथे वापरलेली आहे. हळद, त्यानंतर धनेपूड मी इथे वापरले आहे. मी 1.5 चमचा धने पावडर इथे वापरलेली आहे. धने पावडरची खूप छान चव लागते यामध्ये, त्यामुळे धने पावडर तुम्ही थोडीशी जास्तच टाका. त्यानंतर 1 चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा मी इथे आमचूर पावडर वापरलेली आहे. सर्व मसाले आता व्यवस्थित आपल्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. चांगले 2 ते 3 मिनटं मसाला आपण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, जोपर्यंत आपल्या मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत. आता मसाल्याने व्यवस्थित तेल सोडलेलं आहे आणि आपलं जे टोमॅटोची जी प्युरी टाकली होती तेही व्यवस्थित परतली गेलेली आहे. तर मसाला व्यवस्थित फ्राय इथे झालेला आहे आणि कोरडा पण झालेला आहे. त्यानंतर आपण जे शिजलेले चणे आहे ते यामध्ये टाकून घेऊया. चणे अगदी व्यवस्थित शिजलेले आहे. मी इथे 7 ते 8 शिट्ट्या चण्याला करून घेतल्या आहे, तेव्हा चणे व्यवस्थित शिजलेले आहेत. आता शिजलेले चणे आणि पाणी आपण यामध्ये टाकून घेऊयात. आता व्यवस्थित चणे मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आता चणे टाकल्यानंतर व्यवस्थित मसाल्यामध्ये आपण 5 ते 7 मिनटं आपण याला परत मसाल्यामध्ये शिजवून घेणार आहोत, जेणेकरून आपली ग्रेव्ही चांगली घट्ट होईल आणि आपल्या भाजीला कलरही खूप छान येईल. जोपर्यंत ग्रेव्ही तेल सोडत नाही तोपर्यंत व्यवस्थित आपण याला झाकण ठेवून 5 ते 10 मिनटे आपण शिजवून घेणार आहोत.
आता 5 ते 10 मिनटे इथे झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता बरीच ग्रेव्ही आपली इथे आटलेली आहे आणि भाजीला कलरही खूप सुंदर आलेला आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. आणखी तुम्हाला अशा नवनवीन रेसिपी जर बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर यामध्ये आता आपण कट केलेली कोथिंबीर आणि कसुरी मेथी यामध्ये मी टाकलेली आहे. आता तुम्ही ह्या चना मसाला पुरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर किंवा भटोरेबरोबरही तुम्ही हे खाऊ शकता. खायला खूप छान आणि ही टेस्टी लागते. अगदी युनिक रेसिपी आहे. तुम्ही ही घरी नक्की ट्राय करून बघा. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला एकदम सुंदर असा कलर आलेला आहे. मार्केटमध्ये जसं हॉटेलमध्ये जसं चना मसाला मिळतो तसंच आपण घरी बनवलेला आहे. धन्यवाद.